सर्व मान्यवरांच्या हस्ते हे बक्षीस घ्यायचं आहे. लहान गट 5वी ते 8वी प्रथम क्रमांक.
गेले अनेक वर्ष न थकता सातत्याने म्हाळुंगे गावावरती ज्यांचं आणि हुतात्मा बाबू गेनू यांच्यावरती असणारी निष्ठा, या कार्यक्रमाचे अध्यक्ष थोर समाजसेवक ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत डॉक्टर बाबा आढाव आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्मान्य आणि आपण उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, ग्रामस्थ, पत्रकार बंधू आणि भगिनी, दरवर्षी येत असताना आपण या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये ज्योत इथून निघाल्यानंतर मुंबई आणि मुंबईवरून पुन्हा म्हाळुंगे पडवळला जे आपल्या गावातील प्रतिष्ठान रात्रंदिवस कष्ट मेहनत घेत असतात त्यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. हे गेल्या अनेक वर्षापासून ही चळवळ आपण अशी चालू ठेवलेली आहे. या पुढच्या काळामध्ये देखील निश्चित आपण ती चालू ठेवाल. प्रतिष्ठानचे अध्यक्ष आपणा सर्वांचे सहकारी आज बाबाजी चासकर एक कौटुंबिक विवाह सोहळ्यामुळे जरी उपस्थित नसतील तर त्यांचे सगळ्या सहकार्याने हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. बाबू गेनूंच्या संदर्भातला सगळा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे आणि डॉक्टर बाबा आढाव हे देखील आपणा सर्वांना देतील की महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन त्या कालखंडामध्ये स्वातंत्र्य मिळवणं आणि गांधीजींनी 1930 सालामध्ये असहकार चळवळ पुकारली होती, त्याला साथ देत त्यांना बाबू गेनूंना हुतात्म्य आलं आणि याचा इतिहास आपणा सर्वांना माहिती आहे. प्राध्यापक वसंतराव भालेराव सरांनी देखील त्याच्यावरती एक पुस्तक प्रकाशन केलं, याच्या माध्यमातून देखील आपणा सर्वांना ज्ञात आहे. वयाची 22 वर्षच आयुष्य लाभलं, परंतु 22 वर्षामध्ये ज्यांना आयुष्य लाभलं त्यांचं नाव जगामध्ये अजरामर झालं. हे सर्व विद्यार्थ्यांनी ध्यानामध्ये घेणं, आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे की कमी आयुष्यामध्ये मोठी कारकीर्द ज्यांची ज्यांची झाली, मग संत असतील किंवा स्वातंत्र्य सेनानी असतील, त्यापैकीच बाबू गेनू एक आणि ते सतत अमर राहतील हा विश्वास व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या तालुक्यासाठी ज्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू समेत देखील काम केलं आणि देशभक्त म्हणून ज्यांना आपण सर्वजण संबोधतो ते या तालुक्याचे 2 वेळा आमदार म्हणून ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या अण्णासाहेब आवटे यांची देखील 61वी पुण्यतिथी की 2 टर्म आमदार म्हणून काम करत असताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये त्यांनी मानाचं स्थान निर्माण केलं. आणि सर्वात महत्त्वाचं काय असेल तर या दुर्गम परिसरामध्ये शिक्षणाच्या सुविधा त्यांनी जुन्नर आंबेगावच्या परिसरात तर उपलब्ध करून दिल्यात. पुणे जिल्हा शिक्षण मंडळासारखी संस्था देखील त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि आज जुन्नरच्या परिसरात, आपल्या परिसरात आणि जिल्ह्यामध्ये या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडत आहेत. मी आपणा सर्वांचा अधिक वेळ न घेता या दोनही महान असणारे हुतात्मा, त्याचप्रमाणे देशभक्त यांना आपणा सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीनं अभिवादन करतो. पार्लमेंट सेशन चालू असल्यामुळं त्यांना जरी उपस्थित राहता आले नसेल तरी त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांचे बंधू राजू कोल्हे देखील उपस्थित आहेत. मी आपणा सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि एक नात्यातील विवाह सोहळा असल्यामुळे आपणा सर्वांची त्या ठिकाणी जाण्यासाठी रजा घेतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांचेच प्रेरणास्थान आदरणीय डॉक्टर बाबा आढाव साहेब, त्यांच्या समवेत उपस्थित मंचावर उपस्थित सगळेच मान्यवर, आदरणीय बेंडे नाना, सुरेशजी भोर आणि समाजकारणात रुजू असलेले इतर सगळेच कार्यकर्ते, आमचे सहकारी महाळुंगे पडवळ गावाचे सगळेच ग्रामस्थ, सईद काका आणि अजयदादा आवटे, सगळेच जण, तुम्हाला सगळ्यांना सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे, आज इथे उपस्थित हे सगळे शाळेतली मुलं सुद्धा, आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व आपल्या सगळ्यांसाठी किती आहे हे दरवर्षी आदरणीय डॉक्टर बाबा आढाव इथे येऊन आपल्याला समजवतात आणि सांगतात. आजच्या दिवशी आपल्याच गावातले हुतात्मा बाबू गेनू ह्यांनी बलिदान देऊन आपल्या सगळ्यांसमोर स्वराज्य आणि स्वाभिमान हे भेटण्यासाठी कसं लढायचं असतं हे त्यांनी दाखवलं. आज त्यांना आपल्यातनं जाऊन इतके वर्ष झाले तरीही त्यांची आठवण आपल्या सगळ्याच्या मनात जिवंत ठेवायचं काम आपल्या फाउंडेशनचे सगळी लोक करतात आणि आपलं सुद्धा हे कर्तव्य आहे की इतक्या थोर क्रांतिकारांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. इतक्या कमी वयात अवघ्या 22व्या वर्षी एवढं मोठं कार्य केलेलं आहे आणि ह्यांच्या ह्या कार्याला आज आपण सगळेच नतमस्तक होऊन सलाम करतो. त्यांची आठवण आपल्या मनात नेहमीच जिवंत राहील आणि नक्कीच हुतात्मा बाबू गेनू नेहमी अमर राहतील.
स्वराज असेल किंवा स्वातंत्र्य असेल किंवा आपल्या हक्काच्या ज्या काही गोष्टी असेल, हक्काचं पाणी असेल, त्या गोष्टींसाठी माणसाला नेहमी लढावं लागतं. एखाद्या चुकीची गोष्ट जर होत असेल आपल्या देशामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला हिमतीने लढावं लागतं, कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि जनहितेसाठी, लोकहितेसाठी जे कार्य करायला लागतं ते करायला लागतं. एखाद्या वेळेस आपल्याला एक गोष्ट, आपल्याकडे सगळ्या सोयीसुविधा असतात तर आपल्याला बऱ्याच वेळा त्याची किंमत नसते. जेव्हा घशाला कोरडं पडतं तेव्हाच आपल्याला पाण्याची किंमत कळते. जेव्हा आपल्याला गुलामीखाली आपण 200 वर्ष राहतो तेव्हा आपल्याला स्वराज्य आणि स्वातंत्र्याची किंमत कळते. आणि हे स्वातंत्र्य आणि स्वराज्य आणायसाठी इतक्या लोकांनी बलिदान दिले. माझे स्वतःचे आजोबा एक स्वातंत्र्य सैनिक होते, उत्तमराव डहाकेजी. ते क्विट इंडिया मुवमेंटमध्ये गांधीजी बरोबर जेलमध्ये सुद्धा गेले आणि त्यांच्या जेल त्यांना अटक झाली ही बातमी जेव्हा बाहेर आली तर त्यांच्या आईला on the spot heart attack येऊन त्या गेल्या. अशा आपल्या भारत देशांमध्ये हजारो अशी लोकं असतील ज्यांनी आपल्या जीवनाचा बलिदान दिला, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला. तर तो कशासाठी घेतला? आपल्या हक्कासाठी घेतला, आपल्या स्वराज्यासाठी घेतला, आपल्या देशाच्या हितासाठी घेतला. आणि आपला जो हा देश आहे ह्याला आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण तो असा चालवला पाहिजे की ह्या सगळ्या थोर आत्म्यांना ज्यांनी एवढे परिश्रम घेऊन आपल्या देशाला आज इथपर्यंत आणलंय, ही आपली प्रगती पाठी नाही गेली पाहिजे. जसं आदरणीय डॉक्टर बाबा आढावांनी सांगितलं तसंच आपल्या संविधानाने आपल्याला जसा देश बनवून दिलेला आहे तसाच देश आपण ठेवला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सतर्क राहावं लागेल आणि कधीही आपला सहभाग आपल्या गावाच्या राजकारणाशी असेल, समाजकारणाशी असेल, तालुक्याच्या राजकारणाशी असेल, राज्याच्या राजकारणाशी असेल किंवा देशाच्या राजकारणाशी असेल, त्याच्यातनं दूर नाही गेला पाहिजे. आपण नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून सतत आजूबाजूला काय होतंय याच्यावर लक्ष असलं पाहिजे आणि सत्याच्या बाजूने आपण नेहमीच बोललं पाहिजे. हीच सगळी शिकवण आजपर्यंत आपल्या देशाला लाभलेले थोर व्यक्तींनी सुद्धा आपल्याला दिली आहे, आदरणीय गांधीजींनी सुद्धा दिली आहे. आणि आपण ह्यांचे विचार आपल्या मनात पूर्णपणे रुजले पाहिजे आणि त्याच्याशी आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. असंच मी आज इथे उपस्थित सगळ्या लहान मुलांना इथे सांगते.
माझ्याकडनं आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांकडनं मी हुतात्मा बाबू गेनू यांना मनापासनं आदरांजली, श्रद्धांजली वाहते. हुतात्मा बाबू गेनू अमर रहे. नमस्कार.